घरात पैसा टिकत नसेल तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून उत्तर. पैसा टिकत नसल्याची समस्या फक्त बाह्य गोष्ट नाही, ती तुमच्या आतल्या ऊर्जा व्यवस्थेशीही जोडलेली असते. अध्यात्माच्या माध्यमातून या समस्येचा विचार केल्यास खालील गोष्टींचा अभ्यास आणि अंमल केल्याने जीवन अधिक संतुलित होऊ शकते. 1. कृतज्ञता. पैसा टिकत नसेल तर आधी तुम्हाला काय मिळालं आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. जे आहे ते धन्यवादाने स्वीकारा. नव्या संधींसाठी विश्वाला तयार ठेवा. कृतज्ञतेने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तेच तुमचं आर्थिक प्रवाह अधिक चांगलं करते. 2. दानधर्म. पैसा टिकावा हे केवळ जपून ठेवण्याने होत नाही. थोडं दान करणं हीही महत्त्वाची गोष्ट आहे. दान दिल्याने संपत्ती कमी होत नाही, उलट ती वाढत जाते. दान केल्याने तुमच्या कर्माचा प्रवाह सकारात्मक होतो, ज्यामुळे तुमचं आर्थिक स्थैर्य वाढू शकतं. 3. कर्मयोग. तुमचा पैसा टिकत नसेल तर तुमचं कर्म तपासा. शुद्ध मनाने आणि निस्वार्थ भावनेने कर्म करा. फळांची चिंता सोडा. चुकीच्या मार्गाने मिळवलेला पैसा टिकत नाही. तो योग्य मार्गाने मिळवा, तोच टिकेल आणि आनंदही देईल. 4. वास्तुशांती. घरातील ऊर्जा व्यवस्थाही तुमच्यावर परिणाम करू शकते. घरात जास्त नकारात्मकता असेल तर पैसा येतो पण टिकत नाही. रोज दीप लावणे, सकारात्मक मंत्रजप करणे आणि घर स्वच्छ ठेवणे या गोष्टींची सवय लावा. सुरुवात घरातून होते आणि घराची ऊर्जा तुमच्या जीवनावर प्रभाव टाकते. 5. ध्यान आणि मंत्रजप. ध्यान हे तुम्हाला मानसिक स्थैर्य आणि सकारात्मकता देतं. श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप नियमित करा. ध्यानातून तुमचं मन शांत होईल आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. 6. संतुलित जीवनशैली. अविचारी खर्च ही असंतुलित मनाची निशाणी असते. तुमच्या जीवनशैलीत शिस्त आणा. विनाकारण स्पर्धा किंवा दिखाव्यासाठी खर्च टाळा. मूल्यवान शिकवण. 1. कृतज्ञतेची महत्त्व. जे आपल्याकडे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. जीवनात जेव्हा कृतज्ञता व्यक्त होते तेव्हा नवीन संधी आणि समृद्धीचा मार्ग उघडतो. 2. दानधर्माचा आधार. कमावलेल्या पैशाचा काही भाग इतरांच्या भल्यासाठी वापरा. दान केल्याने तुमची संपत्ती कमी होत नाही, उलट तुमचं मन अधिक समाधान पावेल. 3. शुद्ध कर्म.
फक्त योग्य मार्गाने संपत्ती कमवा. चुकीच्या मार्गाने मिळवलेला पैसा टिकत नाही आणि शांतीही देत नाही. 4. आत्मनियंत्रण आणि शिस्त. अनावश्यक खर्च टाळा आणि जीवनशैलीत शिस्त आणा. पैसा टिकवण्यासाठी संयम आवश्यक आहे. 5. ध्यान आणि सकारात्मकता. नियमित ध्यान आणि प्रार्थना मन शांत ठेवतात. शांत मनाने घेतलेले निर्णय तुमचे जीवन संतुलित करतात. 6. सकारात्मक ऊर्जा आणि साधेपणा. घर आणि मन स्वच्छ ठेवा. साधेपणात मोठेपणा आहे. निसर्गाशी आणि स्वतःशी जोडलेलं राहा. शेवटी, पैसा टिकवण्यासाठी फक्त बाह्य उपायच नाही, तर अंतर्मनातील ऊर्जा शुद्ध ठेवणंही महत्त्वाचे.